प्रशांत पाटील यांच्या निधनाने पक्षाची मोठी हानी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील राष्ट्रवादी पक्षाचे प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते होते. पक्षाला तळागाळात पोहोचवण्याचे काम प्रशांत पाटील यांनी केले असून प्रशांत पाटील सारख्या सच्च्या कार्यकर्त्याच्या निधनामुळे पक्षाची खूप मोठी हानी झाल्याचे भावनिक उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक शरद पवार यांनी उरण येथे व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, आक्रमक आणि धडाकेबाज नेतृत्व असलेले उरणचे प्रशांत पाटील यांचे 20 जून 2024 रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांनी उरण शहरातील कामठा येथील प्रशांत पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन प्रशांत यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. या प्रसंगी शरद पवार यांनी आपल्या भावना व्यक्त करून प्रशांत पाटील यांना श्रद्धांजली वाहिली.
मी उरणला यावं आणि ते असा आग्रह प्रशांत पाटलांचा नेहमी असायचा. पण तिथे यावं लागलं तर मोठ्याच कारणाकरता. त्यांनी आयुष्यात विचारही केला नव्हता, त्यांचं जाण्याचं वयही नव्हतं. पण सगळ्याच गोष्टी काही तुमच्या माझ्या हातात असत नाही आणि न सहन होणार घडलं. आज प्रशांत पाटील आपल्यामध्ये नाही. साधारण जीवनामध्ये विचारासाठी काम करणारे कार्यकर्ते, नेते मर्यादित असतात आणि या सगळ्या परिसरामध्ये गेली अनेक वर्ष लोकांच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका प्रशांत पाटलांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर विचार केला तर हा या पक्षाला आणि सरकारांना मोठा आघात आहे.
पक्षाच्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याची तयारी ही प्रशांत पाटलांची नेहमीच असते आणि पूर्ण वेळ स्वतःचा संघटनेसाठी, लोकांच्यासाठी, सहकाऱ्यांच्यासाठी देण्याचं काम प्रशांत पाटलांनी सातत्यानं केलं. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी तुमच्या माझ्या कुणाच्या हातात असत नाही आणि नेमकं तेच घडलं. कुटुंबाच्यावर तर आघात झाला, पण त्यांच्याबद्दल आस्था असलेल्या त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या हितचिंतकांवर सुद्धा हा मोठा आघात आहे. पक्षावर सुद्धा आमच्या हा मोठा आघात आहे. आज ते निघून गेले, आम्हा लोकांची जबाबदारी वाढली. त्यांच्या गैरहजेरीमध्ये ज्या वर्गाच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका त्यांनी सातत्याने केली, त्या वर्गाच्या सुखदुःखाशी अधिक लक्ष देणं, सतत जागरूक राहणं हीच खऱ्या अर्थानं प्रशांत पाटलांना श्रद्धांजली. मी काय अधिक बोलू इच्छित नाही. या सगळ्या दुःखात आपण सगळेच आहात, पण शेवटी या प्रसंगावर सुद्धा मात करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि ती आपण कशी दाखवताय याच्यात आपल्या सगळ्यांची परीक्षा आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबियांना हा धक्का सहन करणं आपण किती सांगितलं तर ती काही सोपी गोष्ट नाही. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा कुटुंबाच्या पाठीशी कायम राहतील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, प्रदेश सरचिटणीस संतोष घरत, माजी आमदार मनोहर भोईर, JNPTचे विश्वस्त दिनेश पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस विकास नाईक, राष्ट्रवादीचे उरण विधानसभा अध्यक्ष गणेश नलावडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनोज भगत, शहराध्यक्ष मंगेश कांबळे उपस्थित होते. Vitthal Mamtabade, Sanwad Marathi live, Uran.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.